नमस्कार मी वैशाली पाल मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तर चला पाहूया आजच्या नूतन विद्यालय कल्याण रोटरी क्लब ऑफ कल्याण यांच्या संयुक्त विद्यमा कार्यशाळा प्रदर्शनाचे आयोजन शिवसेनेतील ज्येष्ठ नागरिक लाईनीच आहे आणि आहे म्हणजे वचन दिला होता नागरिकांना ना ना ज्या नागरिकांच्या सुविधांसाठी ते आज वचन पूर्ण करतोय आणि याच्या नंतर ही अजून आपले भूमिका बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे ज्यावेळेस विधानसभेचा प्रचार करत होतो त्यावेळेस या ठिकाणी वहिनींचा आम्ही प्रचार केला होता आणि आता पॅनल पंधरा पडलेले आहे त्या त्या हिशोबाने वहिनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत धडाडीने कामं घेत आहेत आणि अजूनही या ठिकाणी कल्याण डोबिली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची त्यांनी दिलेलं जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचंय एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी आज सुलभावनीने दाखवून दिलेलं आहे आणि असंच त्यांचं धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले त्यांनी महायुतीच्या हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले त्याचा मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे बरोबर आनंदाची बाब म्हणजे पॅनल नंबर पंधरा मध्ये नव्याण्णव असेल शंभर असेल परत या चारही वॉर्डामध्ये विकास कामांचे निधी माननीय आमदार सौ सुलभाताई यांच्या प्रयत्नाने आणि चांगल्या मार्गदर्शनाने पूर्ण निधी एक करोड साठ लाखाचा निधी आला आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे की त्यांनी जे वचन केलं होतं विधानसभेमध्ये त्या आमच्या ताई असतील माधुरीताई ताई यांच्या माध्यमातून त्यांच्या वॉर्डामध्ये चांगला निधी पास केला त्यामुळे मी माननीय आमदार सुलभादाई गायकवाड यांचे मी मनापासून आभार मानतो की चांगलं वचनपूर्ती केलेली आहेत या कामांच्या या कामांमधून आमच्या माधुरी काळेताई असतील या काळेताईंनी खूप त्यांच्या मागे लागून त्या विधानसभे सभेमध्ये म्हणजे विधान सभा होती त्यावेळेस त्यांनी ते वचन पौत्री लिहिलेली होती ते आज पूर्ण करण्याच्या मार्गावर हो आहेत आणि हे काम लवकर लवकर चालू होऊन या वर्षामध्ये या महिन्यामध्ये पूर्ण होतील या होत्या आजच्या ताज्या घडामोडी अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र